आभाळ फाटलं आणि घरं पाण्यात, पाहण्यासाठी गेलेल्या अजित पवारांकडून थेट मदतीची घोषणा. राज्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून पुण्यासह कोकण आणि मराठवाडा विदर्भात पावसाचा जोर पाहायला मिळतोय. या मान्सूनच्या दमदार आगमनाने शेतकऱ्यांची पिके वाहून गेली आहेत. अनेकांच्या घरात पाणी फिरलंय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या बारामती मतदारसंघातील अनेक गावात पावसाने धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर राज्यकर्त्यांनी प्रशासनाला सूचना देत नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार काही जिल्ह्यात पंचनाम्याला सुरुवात करण्यात आली. मात्र उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागात पाहणी केली. यावेळी त्यां ज्यांच्या घरात पावसाचं पाणी शिरलंय त्यांना दहा हजार रुपये देणार असल्याची घोषणा ajitpawar यांनी केली आहे. ajitpawar यांनी आज पुन्हा एकदा बारामती मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागांना भेट दिली आणि त्यावेळी तालुक्यातील सिद्धेश्वर निंबोडी येथे पावसामुळे नुकसान झालेल्या ठिकाणांची पाहणी करण्यात आली. यामध्ये रस्ता, ब्रिज कोसळलेली घरं, वीज खांब वाहून गेलेले रस्ते इत्यादींचा समावेश आहे. आणि या दरम्यान शेतकरी बांधवांशी, गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांची मानसिक स्थिती जमून समजून घेतली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि यावेळी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देत योग्य त्या उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन देखील ajitpawar यांनी नागरिकांना दिलंय. गावातील नुकसानीचे पंचनामे उरकले का? धान्य द्यायला सुरुवात केली आहे. आता ज्यांच्या ज्यांच्या घरात पावसानं पाणी गेलंय त्यांना दहा दहा हजार रुपये देतोय, लवकरच त्यांना पैसे सोडायला लावतो असं म्हणत अजित पवारांनी पावसामुळे नुकसान झालेल्या कुटुंबियांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान या संदर्भात नेमके निकष काय लावले जाणार आहेत किंवा नेमके कोणालाही मदत मिळणार आहे या संदर्भात अद्याप पूर्णपणे माहिती समोर आलेली असून प्रशासनाकडून नुकसानग्रस्त लाभार्थींची यादी होण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.